नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyser चं ॲप डाउनलोड करा. फक्त 2च दिवस राहिलेत. 27 तारखेपासून गणेश उत्सव, ज्याला राज्य उत्सवाचा दर्जा दिलेला आहे, आणि दिसताना मात्र चित्र असं दिसतंय की रस्तोरस्ती प्रचंड मोठ्या आकारातले गणपती आणि त्याच्या निमित्तानं रस्ता ब्लॉक करायचा, रस्त्यावरतीच ते मांडायचं आणि एक सार्वत्रिक जे सांस्कृतिक उत्सव व्हावा त्याच्याऐवजी फार मोठ्या प्रमाणातला सांस्कृतिक धिंगाणा, गोंधळ आणि डीजे ह्याची तयारी चालू झाली. मला माहिती आहे की जे काही स्वतःला तथाकथित हिंदुत्ववादी म्हणून घेतात त्यांचे संतापाची शीर उठेल आणि हा काय फालतू माणूस बडबड करतोय असं सांगेल, पण जी प्रत्यक्ष समोर दिसतंय ते मी तुमच्यासमोर धाडसानं मांडतो आहे. महानगरपालिका, नगरपालिका, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावरती आहेत. त्याच्यामुळं जागोजागचे जे इच्छुक आहेत स्वयंघोषित, त्यांना सगळ्यांना पैसा खर्च करायची हौस, आणि असा शब्द वापरू नये पण तो वापरणं भाग आहे, माज आलेला आहे. आणि ज्या पद्धतीने हिडीस असं प्रदर्शन चालू आहे त्याच्यामध्ये संपत्तीचं प्रदर्शन आहे, आवाज आणि गोंगाट आणि रस्ता अडवून हे सगळं आमच्या बापदाद्याचं आहे आणि आम्ही वाटेल ते करूत, ही एक वृत्ती आहे. मुसलमानांना रस्त्यावरती नमाज पढणं असो किंवा त्यांच्या मशिदीवरचे भोंगे असो, ह्याच्या निमित्तानं ट्रोल करणाऱ्यांनी ते जरूर करावं, मी तर त्या बाजून आहे. किंवा सरतन से जुदा गुस्ताख रसूल की एक ही सजा, सरतन से जुदा सरतन से जुदा, किंवा ह्या छत्रपती संभाजीनगरमध्ये तेव्हाचे खासदार असलेले इम्तियाज जलील यांनी नुपूर शर्माला रस्त्यावर कसं फाशी दिलं पाहिजे असे घाणेरडे उद्गार ह्या संभाजीनगरमध्ये काढले. ह्या पार्श्वभूमीवरती ह्याला उत्तर म्हणून तुम्ही असं म्हणणार आहात का की आम्ही पण आता रस्त्यावरती आमच्या गणपतीचा गोंधळ घालूत म्हणून? खरं तर एक फार साधा मुद्दा मी तुमच्यासमोर विचारार्थ ठेवतो. तुम्हाला किती राग येऊ माझा किंवा माझ्यावर काय बहिष्कार घालो किंवा मला काय धमक्या देऊ, जर तुम्हाला सार्वजनिक गणेश उत्सव करायचा आहे की ज्या प्रमाणे नवरात्रामध्ये तुम्हाला दांडिया खेळताना मोठी जागा लागते आणि म्हणून तुम्ही वेगवेगळी मैदानं बुक करता, मग त्या पद्धतीनं ज्यांना कुणाला मोठा गणेश उत्सव साजरा करायचा आहे, जे कुठले राजकीय नेते त्यासाठी पैसा, डोकं, शक्ती जे काय खर्च करायचे ते खर्च करणार आहे, मग ते अशा पद्धतीने रस्त्यावरती हे सगळे गणपती मांडणे आणि बाकीचं न करता सार्वजनिक ज्या जागा आहेत, खुल्या जागा, त्या ठिकाणी का नाही करत? आमचा फार साधा प्रश्न आहे. जर तुम्हाला मोठा उत्सव मैदान बुक करा ना, या छत्रपती संभाजीनगरमध्ये किमान 10 मोठे मोठे मैदान आहेत, मोठे मोठे, मग ही सगळी मोठी मोठी मैदानं या सगळ्या राजकीय नेत्यांनी मिळून या 10 दिवसासाठी बुक करावीत. 2-2 4-4 मंडळ एकत्र यावेत किंवा दिवस वाटून घ्यावेत आणि तिथं घालावा काय गोंधळ घालायचा. रस्त्यावरती का करायचं आहे? सार्वजनिक वाहतुकीचीच आम्हाला फार वाट का लावायची आहे? बरं, हा नेमका काळ असा आहे की याच्यामध्ये महालक्ष्मी, मी तुम्हाला मराठवाड्याचं सांगतो सगळ्यात मोठी अडचण, आणि फार मोठ्या प्रमाणात जे चाकरमाने बाहेर असतात, नोकरी करणारे बाहेर असतात किंवा कुठले, त्याला त्याच्या गावाकडे ह्या 3 दिवसासाठी तर जाणंच आहे.
जसं गणपतीसाठी त्या मुंबईच्या माणसाला कोकणात जाणं आहे, त्याच पद्धतीनं महालक्ष्मीसाठी आम्हाला आमच्या गावाकडे जाणंच आहे किंवा जिथं कुठे महालक्ष्मी आहे तिथे जाणं आहे. तुम्ही बघा, ह्या सगळ्या काळामध्ये जे रस्ते एरवीच अरुंद आहेत, एरवीच पार्किंगचे प्रॉब्लेम आहेत, सार्वजनिक वाहतूकचे 3-13 वाजलेले आहेत, मग खाजगी वाहनाशिवाय पर्याय नाही. आणि खाजगी वाहन तर टू व्हीलरनी भागत नाही, सगळं सामान बायका पोरं न्यायचे म्हणलं तर फोर व्हीलर पाहिजे. आणि नेमकं ह्या सगळ्या ह्याच्यामुळे शहरामध्ये कुठेही कोंडी होणार. आता तुम्हाला मी आत्ताच सांगतो, अजून 2 दिवस आहेत ना, अगदी कालच रविवारची गोष्ट होती, वेरूळच्या लेण्यामधली आमची भटक्या तांड्याची सहल होती आणि ती आटपून वापस येत असताना आम्ही बघतो की ती रस्त्यावरती गर्दी, ती मोठ्या मोठ्या क्रेन लावलेल्या, म्हणजे दहीहंडी होऊन गेल्याच्या नंतर आता क्रेन कशासाठी पाहिजे आणि काय चाललंय. तर मग नंतर कळलं की बाबा इथल्या जे राजकीय नेते, इथले जे पालकमंत्री आहेत त्यांचा जो प्रचंड मोठा गणपती आहे आणि यावेळेस आणि ते गणपतीचं म्हणजे ती एवढी मोठी मूर्ती आणण्याचा सोहळा चालला होता 3 दिवस आधी. काल 24 तारीख होती ऑगस्ट, 24 ऑगस्टला 27 ऑगस्टसाठी बसणाऱ्या गणपतीला आणण्याचा सोहळा चालला आणि त्यासाठी सगळा रस्ता बंद होऊन बसलेला आहे. भर वस्तीमधली, भर वस्तीतल्या भर चौकातली गोष्ट मी तुम्हाला सांगतो. आणि ते प्रत्यक्ष शहराचे पालकमंत्री आहेत, प्रत्यक्ष सरकारमध्ये आहेत, त्याच्यामुळे सगळी सरकारी यंत्रणा गपचूप आहे. ही काय गोष्ट आहे नेमकी? हे मी प्राथमिक उदाहरण जे प्रत्यक्ष माझा स्वतःचा अनुभव आला म्हणून सांगतो आहे. प्रत्येक ठिकाणी असं झालेलं आहे. तुम्हाला जे काही गणपतीबद्दल करायचं आहे, गणेश उत्सव जो सार्वजनिक स्वरूपातला करायचा आहे तो कशासाठी रस्त्यावरती? सर्वोच्च न्यायालयाने एक निकाल परवा राष्ट्रीय महामार्गावरची जी अतिक्रमण आहे त्याच्या संदर्भात दिलेला आहे. मग आता तसं आमच्यासारख्या कोणी सर्वोच्च न्यायालयात जाऊन ही काही याचिका दाखल करायची का आता, की कुठल्याही परिस्थितीमध्ये जे वाहतुकीची जागा आहे त्या ठिकाणी अशी कुठलीही बाधा आणली नाही पाहिजे. हे असं करून नेमकं काय मिळणार आहे तुम्हाला? तुमच्याच भागातल्या तुम्ही जेव्हा रस्ता आधीच छोटा रस्ता आहे त्याच्यामध्ये पुन्हा तुम्ही ते गणपतीचा टेंट हे टाकलेला, तंबू टाकलेला, त्याच्या पुढं मागं लोक बसलेले, भक्त आरती धिंगाणा सगळा चालू, कर्कश आवाजामध्ये डीजे वरती गाणे चालू वेगवेगळे. बरं यांना काही नवीन कोणी त्याच्यावरून काही चांगल्या पद्धतीनं गाणे बसवलेत, काही सांस्कृतिक काही नाही, नुसता धिंगाणा घालायचा आम्हाला डीजे वरती. कुठली अश्लील, कुठलीही फिल्मी, कुठलेही गाणे चालतात त्याच्यावरती चालू असलेले. मग त्यासाठी काही बाबा धार्मिक क्षेत्रामध्ये धार्मिक पातळीवरती कोणी काही काम केलेलं आहे, भजनाचे कार्यक्रम चालू आहेत, असं काही नाही. आता ते भजनं सुद्धा स्टँडअप कॉमेडी केली करून टाकलेले इंदुरीकर महाराजांसारख्यांनी. काय चाललंय, कुठे नेऊन ठेवला Maharashtra माझ्यासारखं, कुठे नेऊन ठेवला गणेशोत्सव माझा? टिळकांनी सुरू केले तेव्हा लोकजागृतीसाठी असं ना, आता परिस्थिती अशी आली की लोकांना कांठाळ्या बसायला लागल्यात. जागृती जागृती म्हणजे आवाजाच्या आणि धिंगाणाच्याच पातळीवरती जागृती झालेली सगळी. सांस्कृतिक पातळीवरती जागृती करायची म्हणल्याच्या नंतर मी तुम्हाला इथले एक छोटं अतिशय बारीक असं उदाहरण सांगतो.
या सगळा सांस्कृतिक संपन्न वारसा आहे. ही Maharashtra ची कशी राजधानी आहे पर्यटनाची वगैरे नावाखाली म्हणून इथे एक वेरूळ महोत्सव सुरू झाला होता. त्या वेरूळ महोत्सव सगळे सरकारी कर्मचारी त्यांच्या त्यांच्या पद्धतीने घुसले. त्यांनी जो धिंगाणा घातला अपेक्षेपेक्षा जास्त आवाजामध्ये, डेसिबेलमध्ये ते सगळं साऊंड, त्याचा आवाज गेला. ज्या पद्धतीची स्टेज रचना केली होती किंवा अगदी लिपसिंग केलं गेलेलं होतं अजय अतुल सारख्यांना बोलून, तर तद्दम फिल्मी आणि फालतू कार्यक्रम घेतले वेरूळ महोत्सवाच्या नावाखाली. याचा कडेलोट असा झाला शेवटी की जेव्हा मागच्या वर्षी जेव्हा त्या न्यायाधीशांना तिथं बोलवतो, त्यांना जागेवरून तिथं का बसवलं, त्यांना मागे बसू द्या म्हणून त्यांना तिथून हाकललं दुसऱ्या कुठल्या तरी सरकारी अधिकाऱ्याची खुशामत करण्यासाठी, मंत्र्याची खुशामत करण्यासाठी म्हणून. मग ते न्यायाधीशच आहेत शेवटी, त्यांनी सुमोठं हे करून घेऊन हे कसं चूक होतं आणि काय होतं झालं, आता ते बंदच पडला महोत्सव. म्हणजे मूळ हेतू काय होता की तुमचा जो संपन्न वारसा आहे, ते जे सोनेरी महल आहे तो प्रत्यक्ष दिसावा, त्या निमित्तानं लोकांनी तिथे यावे. आणि हे झालं काय निष्पन्न शेवटी की ते सगळं बंदच पाडून टाकलं. मूळ हेतू काय आहे की हा सगळा समाज जागृतीसाठी म्हणून गणेश उत्सवाच्या माध्यमातून लोकजागृती करायची म्हणून टिळकांनी सुरू केलं. आज परिस्थिती काय झाली 125 वर्षामध्ये की त्याचा पूर्णपणे आम्ही भुगा वाजून टाकला सगळा. आज कुठलंही गणेश मंडळ तुम्ही घ्या त्या ठिकाणी, बरं इतके उपर मला त्याच्या आयोजनाची टीका मी नंतर करेन, आजचा तर फार साधा मुद्दा आहे. ट्रॅफिकचे, गर्दीचे, वाहतुकीचे इतके गंभीर प्रश्न मोठे शहर नाही, छोट्या शहरामध्ये पण म्हणतो मी, म्हणजे या छत्रपती संभाजीनगरसह ज्या महानगरपालिका आहेत असे जवळपास 29 शहर, त्याच्यातले पुणे, मुंबई, नागपूर 3 बाजूला ठेवा समजा, म्हणजे 25 महानगरपालिका असलेली ह्या छत्रपती संभाजीनगरसह Maharashtra तली जी शहरं आहेत, मी तुम्हाला आत्ताच सांगतो 2 दिवसापूर्वीच, जागोजागी गणपतीच्या निमित्तानं रस्त्यावरती जे पेंडॉल येऊन पडलेले आहे त्याच्यामुळे प्रचंड प्रमाणामध्ये या ठिकाणी वाहतुकीची कोंडी होणार. माझी विनंती आहे की हे सगळे ज्यांनी पेंडॉल उभे केलेले आहेत त्यांना, त्यांच्या पाठीमागं असलेल्या राजकीय शक्तींना, आणि त्याच्यामध्ये बहुतांश सत्ताधारीच आहेत, या सगळ्यांनी आपल्या आपल्या परिसरातले हे जे गणेश उत्सव आहेत ते सार्वजनिक जागेवरती सादर करावेत, संपन्न करावेत. जे खुली मैदानं असतील त्या ठिकाणी ही सगळी महोत्सव आणि बाकीचे सगळे घ्यावेत. रस्त्यावरती कृपा करून गणेश उत्सव साजरा करू नका. रस्त्यावरती डीजे लावून गोंधळ घालू नका. रस्त्यावरती तुम्ही टेंट टाकून रस्ता अडवू नका. जास्त कमी जास्त बोललं तर परत ट्रोलिंग होतं, फार मोठ्या प्रमाणामध्ये शिव्याशाप त्याला तोंड द्यावं लागतं.
पण ह्याचं कोणी उत्तर देत नाही की ह्या सगळ्यामुळे हे पुण्याला वारंवार अनुभवायला येत होतं, सगळे त्याच्या निमित्तानं बोंबलत होते. अगदी पुण्याचे तर लोक म्हणतात की गणपतीच्या काळात 10 दिवस शहरातून बाहेरच निघून जाऊ. मग जर ही परिस्थिती एका पुण्याची होती, आज एक पुणे नाही, आज संपूर्ण Maharashtra त मी तुम्हाला म्हणून लिहून देतो की 25 मोठी जी शहरं आहेत, 25 महानगरपालिका असलेली, म्हणून मी 25 आकडा सांगतोय, पुणे मुंबईचा पट्टा सोडून पुणे, मुंबई, नागपूर ह्या 3 मोठ्या महानगरपालिका आणि पुण्याच्या जवळपासच्या 2-3 अजून महानगरपालिका त्याला लागून असलेल्या वगळल्या तरीही या संपूर्ण Maharashtra मधली 25 शहरं अशी आहेत की त्या सगळ्या ठिकाणी वाहतुकीला बाधा येऊ शकते. जे कोणी खरे गणेश उत्सव असतील त्यांना जर टिळकांची ही परंपरा सार्वजनिक गणेश उत्सवाची पुढे चालवत आहोत असं म्हणायचं असेल, जे स्वतःला खरेखुरे हिंदुत्ववादी म्हणून घेतात, जे स्वतःला ह्या उदार मतवादी सनातन परंपरेचे आपण त्याचे पाईक आहोत असं मानतात, त्या सगळ्यांना हात जोडून विनंती आहे की गणेश उत्सव सार्वजनिक ठिकाणी खुल्या जागेमध्ये करा. रस्त्यावरती गणेश उत्सव साजरा करून आपणच आपली कोंडी करून घेऊ नका. बघूयात कोण किती ऐकतं ते. इथेच थांबूयात. धन्यवाद.